वसतिगृहाच्या पहिल्या माळ्यावरून पडून फार्मसी महाविद्यालयाची तरुणी गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास घडली. विशाखा चंदाने, वय 23 वर्ष, राहणार नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती असे जखमी विद्यार्थिनीचे नाव आहे. तरुणीवर नागपुरातील सीम हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. नवीन कामठी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विशाखा चंदाने, वय 23 वर्ष, राहणार नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती ही नवीन कामठी परिसरातील फार्मसी महाविद्यालयात एमफार्म अंतिम वर्षाला शिकत असून महाविद्यालय परिसरातील संस्थेच्या वसतिगृहात वास्तव्यास होती. 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास वसतिगृहाच्या व्हरांड्यात कोणी नसताना ती अचानक खाली पडल्याने डोक्याला गंभीर दुखापत झाली असून हातही मोडला आहे. गंभीर जखमी अवस्थेत प्रथम कामठी शहरातील एका खासगी रुग्णालयात तिला उपचारासाठी भरती केले, परंतु तेथील डॉक्टरांनी डोक्याला गंभीर दुखापत असल्याने प्रकृती गंभीर असल्याचे सांगून तिला नागपुरातील सिम्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी भरती करण्यात आले असून अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती नवीन कामठी पोलीस स्टेशनला मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांनी खासगी रुग्णालयात भेट देऊन वसतिगृह घटनास्थळाची पाहणी केली आहे. तरुणी बरी झाल्यावर पुढील तपास करण्यात येणार असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी सांगितले.